नमस्कार. पी एम किसान सन्मान निधीचे पैसे या दिवशीच जमा होणार, शासनाकडून तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. पी एम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच पुढील सोमवारी मिळणार असल्याची अधिकृत माहिती आहे. पी एम किसान सन्मान निधी योजना अंतर्गत शेतकरी बांधवांना वर्षाला सहा हजार रुपये अनुदान देण्यात येते. हे अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज सादर करावा लागतो. अर्ज मंजूर झाला की मग पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातात. या संदर्भातील अधिकृत माहिती शासनाच्या P M events dot my government dot in या संकेतस्थळावर देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने हे वितरण दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी दुपारी दोन वाजता केले जाणार आहे. त्यामुळे जे शेतकरी पी एम किसान सन्मान योजनेसाठी पात्र आहेत त्यांच्या बँक खात्यामध्ये आता दोन हजार रुपयांचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना मिळत नाही या योजनेचा लाभ. अनेक शेतकरी बांधवांना या पी एम किसान सन्मान निधीचे पैसे मिळत नसल्याच्या तक्रारी असतात. पी एम किसान सन्मान निधीची सुरुवातीला जर पैसे मिळालेले असेल आणि आता बंद झाले असतील तर अशा वेळी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तपासू शकता की तुम्हाला पैसे का मिळाले नाहीत. पी एम किसान सन्मान निधीचे पैसे बँकेत जमा न झा होण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बँक खाते माहिती चुकीचे असणे होय. बँक खात्याचा एखादा अंक चुकून कमी किंवा जास्त झाला तरी तुमच्या खात्यात हे पैसे जमा होण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे ई के वाय सी असेल किंवा बँक अपडेट असतील तर ही माहिती अचूक असल्याची खात्री करावी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत देखील मिळते अनुदान. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये अनुदान दिले जाते. ज्या पद्धतीने पी एम किसान सन्मान निधी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात, अगदी त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना सहा हजार रुपये अनुदान दिले जाते. म्हणजेच दोन्ही योजना मिळून शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये अनुदान दिले जाते. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधीचे अनुदान मिळते त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत देखील अनुदान मिळते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेण्यासाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान सन्मान निधी योजना अंतर्गत अनुदान मिळते त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेमध्ये फेज केला जातो. त्यामुळे तुम्हाला जर पी एम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या दोन हजार रुपयांचा सहावा हप्ता देखील लवकरच मिळणार आहे. असेच तपासा नमो शेतकरी योजनेचे स्टेटस.
पीएम किसान सन्मान निधीचे पैसे मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधीचे देखील पैसे मिळतात. लाभार्थ्याला नमो शेतकरी महासन्मान निधीचे किती हप्ते मिळालेले आहेत हे जाणून घेण्यासाठी पुढील पद्धत वापरा. नमो शेतकरी महासन्मान निधी वेबसाईटला भेट द्या. वेबसाईट ओपन झाल्यावर बेनिफिशरी स्टेटस असा पर्याय शोधून त्यावर क्लिक करताच आणखी एक विंडो ओपन होईल. यामध्ये लाभार्थ्याला आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकून गेट आधार ओ टी पी या बटनावर क्लिक करा. दिलेल्या चौकटीत ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला किती हप्ते मिळाले आहेत आणि कधी मिळाले आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती दिसेल. या माहितीमध्ये तुम्ही पी डी एफमध्ये देखील सेव्ह करू शकता किंवा प्रिंट काढून ठेवू शकता. धन्यवाद.